हिरोईन मी काय केलं? दही खाल्लं ना, सगळं नाकात पण गेला असं.
माखन खाया, माखन.
लक्ष नाही दिलं ना.
<laughs> माखन खाया.
पप्पांनी लक्ष नाही दिलं ना.
मग पप्पा हाताने खात होती, मग आता ती तशीच खाणार आहे.
पण का लक्ष तुमचं टीव्ही करा तुम्ही मग.
नाही, तिच्याकडेच होतं का रे?
तोंड धुवून काढा आता, नुसतं तोंड हात पाय धुवा, आंघोळ नंतर करायची तिला आता झोप आली. जर आता जरा तिला आंघोळ घातली ना, ती झोपणारच नाही असं होतं, ती झोप होऊन जाते.
संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि वीराची झाली जायची तयारी गावात. लगेच वीरा निघली. चावी कुठे आपल्या गाडीची? वीरो, चावी कुठे आहे गाडीची? चावी, चावी. तू केस ओढले का? तोंड नाही पुसलं अजून? तोंड नाही पुसलं? तोंड धुवून काढ ना. हां, तोंड धुवून काढ. चल, जायचं आपल्याला. बरोबर, चला मी चाललो. चल मी चाललो. तिथे ठेवून ठेवून दे. पावडर डबा दे ठेवून. हां, चल चल चल. ते राहू तिथं, ते ठेव तिथं. नको ना, मी नाही नेणार तुला. चला मी चाललो. चल लवकर, मी चाललोय. तुला यायचंय का? चल लवकर. तो इधर चल रहा है चाय, हो गया है. वीरा, वीरा, तू पिली चहा? तर इथं वीरासाठी बनवलेले आहे मखाना. वीराला आवडतात मखाने. पप्पाला, पप्पाला दे ना. मला दे. हा हा. कुठं बसायची इथं? मांडीवर बसायचं. थांबा, मी घेतो. थांब थांब थांब, मी घेतो ना. उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना. पॅन्ट चेक करती, पॅन्ट चेक करती, फाटलेली आहे. पप्पाला पॅन्टच नाही आहे ना. तुझी कशी छान छान आहे, छान छान आहे ना तुझी. हा, विराला आवडले. मम्मीला ना thank you. मम्मीनं बनवले ना, मम्मीला thank you बोलली का तू? नुसतं मला घालून राहिली. <laughs> कुठे गेला? हाय हाय. तुझा अर्धा खाल्लेला आहे ना? हां, मला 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 दे ना, मला दे. हे बघ इकडे ये, दे मला. आ हं, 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 हं. हा दे दे. छान छान.
घे खा, खाली बस, घे खाऊन चल. चला तर वीरान मी चाललोय आता फिरायला. चल धर. कुठं जायचं? हा, कुठं कुठं काय आहे ते? खडे खडे खेळायचे. ऐ मम्मा कुठं आहे? Mamma mamma, ए वीरू, येऊ इकडं. मम्मा आहे पाठी माग. तेव्हा तिकडे काय करते? तर आता संध्याकाळचे वाजलेले 6:30 आणि वीरा तर चाललाय बाहेर खेळायचं, कारण दिवसभर खूप ऊन असतं आणि 2-4 दिवस होऊन जास्तच ऊन राहतं. चल इकडं. हा चल. कुठे चालली वीरा तू? कुठं चालली? काय खाती तू? का ग, काय खाती? मखाने? हा चल इकडे. आली का? चल. काय रे बाबू? चल. तर संध्याकाळचे वाजलेले बच्चा, किती वाजले ग?
10:45.
10:45 वाजले आणि वीराचं चाललंय खेळायचं काम. वीराचं काय खेळून नाही झालं आज. पडशील हा बाबू, पडशील खाली. काय करायचंय तुला? काय पाहिजे? काय काय? अयो अयो अयो. आता काय काय? ये ये, ताप ताप नाही चल. यो तिला बॅट घेतली आशू. बॅट नको, बॅट नको. छी छी, बॅट नसते घ्यायची. करंट बसतो त्याला, शुटूक डास मारतो त्याच्यात. छी येते, छी ये ना, ही छी छी. नको ना बाबड्या, छी येते. कुठं चालली तू? तिकडे कुठं चालली? कुठं चालली तू? हा का का काय का मारती पायाला? काय झालं पायाला? पायाने काय केलं तुझ्या? काय केलं?
हं, कुठं चालला तू? अयो, पप्पाला कोणाला मारतो तू? कोणाला? काय झालं? काय काय झालं? काय झालं? सांग ना, काय झालं मला? अयो, लय राग आला. कसला राग आला? वीराचे नाटकं आता संध्याकाळचे चालू झाले. 12 वाजे 1 वाजेपर्यंत झोपत नाही. जुजू करायची झुलीमध्ये? हे वीरू, जुजू करायची? जुजू करायची तुला? इकडं आण, इकडं आण. काय आहे ते? काय आहे? बघू बघू, इकडे घे. काय आहे बघू, काय आहे? काय आहे? ब्रश करते त्याचा. अरे बघ ना आशू, तुझे दात पण घासून काढती. हा. तू ब्रश करती त्याचा, त्याचे दात घासून काढले. हा, लय हुशार आहे रे वीरा तू. अय्यो, तिकडे कुठं चालली तू? तिकडे कुठं चालली? तिकडे कुठं? तिकडे यायचं. चल आता झोपून घ्यायचं. चल चल, जुजू करायचं. चल आता झोपायचं ना. चल वरती, चल वरती चल. ते ते ठेवून, ते नको घेऊ, तिथे ठेवून दे. तेल कशाला घेती? हा, प्रत्येक गोष्ट सांगितलेली वीर ऐकती बरं का. ठेवून दे म्हणलं ठेवूनच देते.
तुम्ही मानता का
हम्म?
तुम्ही मानता का ओरडून ओरडून तरी?
हा, वर्ल्ड वर्ल्ड ती हुशार आहे, ती सगळं कळतं तिला. ठेवून दे म्हटलं ठेवून ठेवून देते. आता ओरडून थोडी सांगितलं तिला, तिला फक्त म्हणलं ठेवून दे.
घाबरायलाच लागली ती
आणि अशी म्हणत राहते की तिला ओरडून ओरडून घाबरवलं, काही पण उगाचच. चल वीरा.
मगाशी पण पाणी सांडलं तिच्यावर नाकात बोलते म्हणजे एवढी घासवली.
हा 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 हा, बस बस बस. चल वीरा वरती चल, बघू. चल वर, चला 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 वर चढा, चल वर. चल चल, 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 चल. अय्या डिशम अंगे गे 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 गे. अय्यो, वीराला घोडा घोडा केलायच्या. गोडा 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 गोडा.
अच्छा ना करू, अच्छा ना करू बाबू.